मिरज तालुक्यातील बुधगाव गावामध्ये पारायण सोहळ्यासाठी महाप्रसादासाठी गेलेल्या दोन महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरट्यांनी हातोहात लंपास केले. सदर चोरीची घटना ही रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सिद्धेश्वर मंदिर समोर घडली. या प्रकरणी सजाबाई वसंत साळुंखे वय वर्ष बहात्तर, राहणार लक्ष्मीनगर बुधगाव यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. चोरट्यांनी एकूण पस्तीस हजारांचे दागिने लंपास केले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की सजाबाई साळुंखे हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील बुधगाव गावामध्ये राहतात. सजाबाई आणि श्रीमती शेवंता टोपे वाघमोडे या दोघीजणी सिद्धेश्वर मंदिर समोर असलेल्या पारायण सोहळ्यातील महाप्रसाद घेण्यासाठी गेल्या होत्या. यावेळी गर्दी असल्याने गर्दीचा फायदा उचलत अज्ञात चोरट्यांनी वाघमोडे आणि साळुंखे यांच्या गळ्यातील पस्तीस हजार रुपये किमतीच्या दोन सोन्याची बोरमाळ चोरून पलायन केले. काही वेळा चोरीची घटना निदर्शनास आल्यानंतर साळुंखे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.